फरकडक दिसतात तुमचे काय आहे खूप सर्टिफिकेट मिळाली त्यांना कामाबद्दल सरसे चाललेच ए पड़ता पड़ता। खुछ खुछ। आए। आए। तो तो जीप पडेल खाली नुसतं सांगतेच काय आणून दाखव ना त्याला फाईल फाईल तुम्ही गेली <laughs> दोन वर्ष खूप त्रास झाला हो त्यानं ना। मुलगा नाही काय त्यांना अहो ऑफिसातल्या त्रासाबद्दल म्हणजे तावदाने नावाचा कोणी शिष्ट कलेक्टर होता पार पाण्यात पाहिजा त्यांना चांगली खोड मोडली मेल्याची सस्पेंड झाला मामा कपाटा सकट फाईल आली मुलगी आली तुमची हा, हा, हा <laughs> बघा बघा खर्चा बी